नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Krushi Vahini या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण ऑल महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे सोयाबीन बाजारभाव पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील काही बाजार समित्यांमधून सोयाबीन भावामध्ये चांगली सुधारणा होत आहे. तर संपूर्ण सोयाबीन बाजारभावाविषयी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे सोयाबीन भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन दाबा, जेणेकरून रोजचे सोयाबीन भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तसेच हे भाव कालचे म्हणजेच एकोणीस एप्रिलचे आहेत. तर बाजार समिती आहे चिखली, आवक आलेली आहे चारशे सत्तर क्विंटलची, किमान दर आहे तीन हजार नऊशे पन्नास रुपये ते जास्तीत जास्त दर आहे चार हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे अहमदपूर, आवक आलेली आहे एक हजार आठशे दोन क्विंटलची, किमान दर आहे तीन हजार आठशे रुपये ते जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे साठ रुपये आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे सत्तर रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे लातूर, आवक आलेली आहे सात हजार पाचशे अठ्ठेचाळीस क्विंटलची, किमान दर आहे चार हजार एकसष्ट रुपये ते जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे शहात्तर रुपये आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे पन्नास रुपये. तरी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.